धुळ्यासह नंदुरबारमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. गेल्या तीन दिवसांपासून दोन्ही जिल्ह्यामध्ये पाऊस पडतोय. पावसामुळे भात नदीला पूर आलाय, त्यामुळे Dhandane आणि तिसगाव गावांचा संपर्क तुटलेला आहे. तर मुसळधार पाऊस या भागामध्ये पडतोय आणि त्यामुळे इथल्या गावकऱ्यांचे हाल होत आहेत. तर रस्त्यांवरून पाणी वाहू लागलेले आहे, अनेक पूल पाण्याखाली गेलेले आहेत. त्यामुळे धुळ्यासह नंदुरबारमध्ये या मुसळधार पावसानं लोकांची दैना केली आहे. गेल्या तीन दिवसांपासून दोन्ही जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस पडतोय आणि पावसामुळे भात नदीला पूर आलाय. Dhandane आणि तिसगाव या गावांचा संपर्क त्यामुळे तुटलेला आहे आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत परदेशी यांनी.
आता आपण पांझरा नदी किनारी आहोत आणि या ठिकाणी आठ हजार क्युसेक पर्यंतचा पाण्याचा विसर्ग हा अक्कलपाडा धरणातून करण्यात येत आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये झालेला पाऊस आणि धुळे तालुक्यामध्ये झालेल्या पावसामुळे नदी नाले हे दुथडी भरून वाहत आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये तीन जणांचा मृत्यू पाण्यात बुडून झाल्यामुळे प्रशासनाने सतर्कतेचं आवाहन केलं आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पण पावसामुळे परिस्थिती विदारक कशी आहे. सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये काही ठिकाणी दरड कोसळल्याच्या घटना समोर आलेल्या आहेत, तर काही ठिकाणी पूल वाहून गेल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. यावर्षी धुळे आणि नंदुरबार या दोन्ही जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे. मात्र काही भागांमध्ये अद्यापही अपेक्षित असा पाऊस झालेला नाही असं म्हणावं लागेल, कारण की नंदुरबार शहराला पाणी पुरवठा करणारं धरण असेल किंवा धुळे शहरात लगत असलेला नकाणे तलाव असेल अद्यापही भरलेले नाहीत. मात्र या गेल्या तीन दिवसांच्या सलगच्या पावसामुळे हे तलाव आणि धरणही भरतील अशी आशा प्रशासनाला आहे. Prashant Pardeshi, Zee Media, Dhule.
Zee चोवीस तास.